आता ट्रॅव्हर्सी मारून इथून खालती उतरायचं आहे आपल्याला. तिथेही की नाही ते मागं म्हटल्याप्रमाणे ती लोकं दिसत आहेत आम्हाला, जी आडोशी गावातून ते फाट्यासाठी किंवा काय म्हणतो आपण सरपणासाठी आलेली. खूप जास्त घसारा आहे इथं, आता लूज आहे पूर्ण माती. वाईट अँगलमुळं एवढं तुम्हाला तो स्लोप कळत नाही आहे बरं का, खूप जास्त आहे तो. आणि पूर्ण माती हा बाई इकडं नाही बा. एक गोष्ट लक्षात आली म्हणून तुम्हाला सांगायचं आहे, सह्याद्रीमध्ये आपण असे ट्रेक करत असताना की नाही कुठले शूज वापरायला पाहिजेत.